शरद पवारांनी निवांत राहून हरिनामाचा जप करावा, जेणेकरून त्यांच्या डोक्यात पुण्यकाम करण्याची इच्छा जागृत होईल, असा खोचक टोला भाजप नेते गोपीचंद पडळकर यांनी लावला आहे. तसेच पवारांनी पन्नास साठ वर्ष फक्त महाराष्ट्र लुटायचं काम केलं आहे, अशी टीकाही त्यांनी केली. गोपीचंद पडळकर म्हणाले की शरद पवार म्हणतात सत्ता हातात द्या, महाराष्ट्राचा चेहरा बदललेला दिसेल, पण मी त्यांच्या अर्ध्या विधानाशी सहमत आहे. महाराष्ट्राचा चेहरा बदलण्याची आवश्यकता देवेंद्रजींनी पूर्ण केली आहे. पवारांमुळे फक्त महाराष्ट्राच्या पुरोगामी चेहऱ्याला जातीवादाचा कॅन्सर झाला आहे. पन्नास साठ वर्ष पवारांच्या हातात महाराष्ट्राची सत्ता होती, त्यावेळी त्यांनी फक्त महाराष्ट्र लुटायचं काम केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राला दिलेली तेजाची झळाळी एकट्या पवारांमुळे हरवली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असलेला अठरा पगड जातींचा महाराष्ट्र पन्नास वर्ष पवारांनी स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी म्हणून चालवला. Pawar and Pawar private limited company आता Pawar and Sule private limited company झालाय. त्यावेळी जाती जातीमध्ये वाद लावून प्रस्थापितांची घरं भरण्याचं काम सुरू होतं. त्यामुळे आता कंटाळून महाराष्ट्रातील लोकांनी दोन हजार चौदामध्ये परिवर्तन केलं. तसेच ते पुढे म्हणाले की पवारांचा शासनकाळ हा महाराष्ट्राच्या इतिहासाची काळी पानं आहेत. त्यांनी फक्त भ्रष्टाचार आणि जातीवाद केला, लोकांमध्ये भांडणं लावली. आता तुम्ही निश्चित राहा आणि निवांत राहा, हरिनामाचा जप करा, म्हणजे तुमच्या डोक्यात पुण्यकाम करण्याची इच्छा जागृत होईल. देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राला देशात परकीय गुंतवणूक पहिल्या क्रमांकावर आणला आहे, पण महाराष्ट्राची प्रगती पवारांना खुपत आहे. आज महाराष्ट्राला सर्वसमावेशक विकासाचा चेहरा मिळाला आहे, तो बदलून पवारांना पुन्हा महाराष्ट्रात जातीवाद निर्माण करायचा आहे का? महाराष्ट्राला दुबळं करायचं आहे का? दलित ओबीसी अत्याचाराचे नवे अध्याय लिहायचे आहेत का? असा सवाल गोपीचंद पडळकरांनी शरद पवार यांना केला.